नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बरेच दिवस झालं आपण मशिनरीचे व्हिडिओ पाहता, परंतु बऱ्याच वेळा आपल्याला ऑफर काय पाहता आली नसेल. तर आज आपण एक मोठी ऑफर शेतकरी मित्रांसाठी घेऊन येणार आहे. तर ती ऑफर कोणती असेल तर ती आता लगेच आपल्यासमोर एक्सप्लेन करणार आहे. तर ही ऑफर म्हणजे समजा आता पॉवर weedar तुम्ही घेतला तर पॉवर विडरला बऱ्याच ठिकाणी आपल्याला अटॅचमेंट आपल्याला भेटत नाही. तर आपण त्या पॉवर weedar बरोबर काय काय अटॅचमेंट देणार आहे ते आपण दोन मिनिटांमध्ये तुम्हाला सांगणार आणि त्या अटॅचमेंटमुळं आपल्याला काय काय कामं होतात आपली. तर शेतीमध्ये दोन बैलाची टोटल शेतीतली अंतर्गत मशागतीची कामं टोटल होतात. तर त्या पॉवर बरोबर पॉवर weedar बरोबर आपल्याला हे पॉवर weedar आहे. हे पॉवर विडरची सुरुवातीला तुम्हाला माहिती देतो. समजा हे पॉवर weedar आहे. आता हे पॉवर weedar घेतल्यानंतर हे पंचावन्न हजारला पॉवर weedar भेटतं. पंचावन्न हजारामध्ये बटन स्टार्ट मॉडेल येतं, बटन स्टार्ट, आणि याच्यामध्ये पुढं चाक येतं, पाठीमागं जे खाली टायर दिलेले आहेत हे हेवी क्वालिटीचे रिडायलचे टायर दिलेले आहेत, जेणेकरून ते लवकर खराब होत नाहीत. साध्या टायरमध्ये पण तुम्हाला भेटतील मशीन आणि रिडायल टायरमध्ये पण भेटतील. तर ह्या सुरुवातीला जे आपण किट देणार आहे शेतकऱ्यांना त्याच्याविषयी आपण माहिती घेणार आहे. तर बटन स्टार्ट आणि इजी स्टार्ट, रिकॉईल स्टार्ट पण ह्याला सिस्टम आहे. तर हे बटन स्टार्ट आहे, लाईट आहे, लाईट पण लावून संध्याकाळी तुम्हाला चालवायचं असेल चालवू शकता. ह्या मशीनला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. शिवाय ह्या मशीनला जापनीज कार्बोरेटर दिलेला आहे. हा जो कार्बोरेटर आहे तो जापनीज कार्बोरेटर दिलेला आहे. आणि जी टी शक्तीचं हे टॉपचं मशीन आहे. तर ह्या मशीनबरोबर आपल्याला पी टी शाफ्ट पण दिलेलं आहे. पी टी शाफ्ट बघू शकता. याला तुम्ही एस टी पी जोडू शकता, कडबाकुटी, चाप कटर वगैरे काय तुमचं असेल तर याच्यावरती तुम्ही ते जोडू शकता. आता हे चालवायचं सिस्टम तुम्हाला सोपं आहे. हातामध्ये क्लच दिलेला आहे, हातामध्ये इथं घेर दिलेला, फर्स्ट आणि सेकंड असे दोन घेर आणि एक रिव्हर्स घेर असं दिलेलं आहे. इथंच तुम्ही चावी मारून चालू बंद करू शकता. इथं लाईट सिस्टम दिलेलं आहे, ॲक्सिलेटर पण इथंच हातामध्ये दिलेलं आहे. शिवाय इथं तुम्हाला टूलकिट वगैरे काय पानं वगैरे ठेवायचं असतील तर इथं ठेवता येतं. आता ह्याच्याबरोबर मशीनबरोबर तुम्हाला काय पार्ट भेटणार आहेत, तर मशीनबरोबर तुम्हाला हे पार्ट भेटणार आहे. हा रिकॉईल स्टार्टर असेल, हा थ्रोटल असेल, क्ले केबल असेल, रिंग सेट असेल, पॅकिंग सेट, पिस्टन असेल, प्लग पानं असेल, हा कार्बोरेटर आहे आणि टोटल गॅस्केट पॅकिंग नाळकंसुद्धा दिलेलं आहे आपल्याला. तर हे सर्व साहित्य आपल्याला देऊन पण ह्याच्याबरोबर अवजारं पण काय काय देतात हे बघूया. तर ह्याबरोबर आपल्याला ही रेझर भेटणार आहे, जे मातीला ॲडजस्टेबल आहे, आपल्याला कमी अथवा जास्त करता येतो. तर हे आऊत वखर आहे, हे आऊत वखर तुम्हाला शेव आणि करळ करता येतं. हे सिस्टम पण ह्याला दिलेलं आहे, जे पाठीमागच्या आऊत वखरला नव्हतं. आता हे तीन दात ह्याला वेगवेगळ्या सिस्टमचे दात दिलेत, बघू शकता. दोन कोळपी दिलेत जे आपण कोळपी पण करू शकतो आणि एक फास दिलेले. तर ह्या तीन अटॅचमेंट ह्याला चालतात. शिवाय आपल्याला लोखंडी चाकं दोन दिलेत, तुम्ही इथं पाहू शकता. हे जे प्लेट वापरले ते लोखंडी प्लेट वापरले. बऱ्याच ठिकाणी मार्केटला आवत वखर भेटतात, परंतु एकदम साध्या क्वालिटीचे आवत वखर असतात, त्या चाकं पण साध्या क्वालिटीची देतात. पण काय होतं प्रॉब्लेम, आपल्याला जास्त दिवस टिकत नाहीत. तर हे प्युअर पोलादी असणारं हे ब्लेड पण आपल्याला असा रोटावेटर पण आपल्याला ह्याच्याबरोबर दिला जातो. तर ही ऑफर काही ठराविक दिवसापर्यंत आहे. तर ही फक्त पंचावन्न हजारमध्ये आपल्याला घरपोच भेटणार आहे. आणि जर आपल्याला तुम्ही इच्छुक असाल ह्या ऑफरविषयी तर आपल्या शेतकरी मित्रांना फॉरवर्ड करा आणि तुम्ही बुकिंग करा. बुकिंगचे अमाऊंट फक्त पाच हजार असणार आहे. आणि एक्स्ट्राचे जर तुम्हाला अवजारे घ्यायचे असतील तर हे ट्रॉली पण घेऊ शकता आणि इतर अवजारं पण आहेत, पेरणी यंत्र पण चालतं ह्याला, बरेच अवजारं ह्याला चालतात. तर आपल्या अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर स सबस्क्राईब करून आपल्या शेतकरी मित्रांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.